नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला दिव्यांची आवस असेही म्हणतात, गटारी नाही. आपल्या चैनीसाठी वा देहाचे चोचले पुरवण्यासाठी संस्कृती धर्माचा गैरवापर न करता या सणांचे मूळ स्वरूप काय आहे ते आपण समजावून घेऊया. कॅलेंडरमध्ये केशरी रंगाने भरलेल्या रकान्यांचे दर्शन घडले की मनाला उभारी येते, कारण सर्व महिन्यांचा राजा श्रावण याच्या आगमनाने व्रत वैकल्यांचे आनंद उत्सवाचे ते चिन्ह असते. अशा या श्रावण मासाच्या पूर्वसंध्येची सुंदर ओळख आपल्या संस्कृतीने करून दिलेली आहे, ती म्हणजे दीप अमावस्या. तिलाच आपण दिव्यांची आवस असेही म्हणतो. मात्र काही समाजकंटकांनी तिला गटारी अशी ओळख देऊन संस्कृतीला बट्टा लावलेला आहे. यंदा दीप अमावस्या चोवीस जुलै रोजी आहे. या निमित्ताने दीप अमावस्येचे धर्मशास्त्राने अधोरेखित केलेले महत्त्व आपण जाणून घेऊया. श्रावण मासात विविध सण उत्सवांची रेलचेल असल्यामुळे सबंध महिनाभर अनेक जण मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करत असतात. सणांचे पावित्र्य राखावे यासाठी धर्मशास्त्राने मानवी मनावर घातलेले हे बंधन आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की महिनाभर जे खायचं प्यायचंच नाही, ते महिना सुरू व्हायच्या आदल्या दिवशी चापून घ्यायचं. डॉक्टर जेव्हा पथ्य म्हणून दिवसातून एक वेळ जेवा असे सांगतात त्याचा अर्थ असतो आहारावर नियंत्रण आणा. मात्र आपण आपल्या सोयीने दोन्ही वेळचे जेवण एकाच वेळी ताटात वाढत घेणार असू तर त्या पथ्याचा उपयोग तरी काय? हाच नियम धर्म संस्कृतीने मानवी मनावर घालण्यासाठी निदान महिनाभरासाठी शाकाहार करा असे सुचवलेले आहे. घरातल्या गृहिणींमुळे तरी शाकाहाराचे व्रत पाळले जाते, परंतु मद्यपींना पिण्यासाठी कोणतेही निमित्त चालते. ते आनंद झाला म्हणून पितात, दुःख झाले म्हणूनही पितात. अशात एक महिनाभर व्रतस्थ राहायचे म्हणजे महिन्याभराचा कोठा पूर्ण करण्याचे आयते निमित्त चालून आल्यासारखे आहे. अशा मूठभर लोकांनी आषाढ अमावस्येला गटारी घोषित करून शब्दशः गटारात लोळण्याचा जणू परवानाच मिळवलेला आहे. मात्र हे असे वागणे म्हणजे आपणच हाती राखून आपल्या संस्कृतीचे वाभाडे काढण्यासारखे आहे. आपली संस्कृती आपल्याला आयुष्याच्या उत्कर्षाचे धडे देते. आषाढ अमावस्येला चंद्राची अनुपस्थिती असली म्हणून काय झाले? श्रावण मासाच्या स्वागतासाठी शेकडो दिव्यांचा प्रकाश ती उणीव पूर्ण करेल अशी खात्री देते.
हा आपल्या आयुष्यासाठी केवढा मोठा गूढ संदेश आहे की जेव्हा आपल्याही आयुष्यात काळोखाचे साम्राज्य पसरते तेव्हा उदास न होता पणतीच्या ज्योतीने का होईना तो दिवस साजरा करावा, तरच आपल्यालाही आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. अशा उदात्त विचारांनी युक्त असलेल्या आपल्या संस्कृतीला गालबोट लागणार नाही याची खबरदारी घेणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणून उद्या कोणी तुम्हाला विचारले की यंदा गटारीला काय विशेष, तर त्यांना खडसावून सांगा, त्या दिव्यांची त्या दिवशी दिव्यांची आवस आहे, गटारी नव्हे. या दिवशी घरातले दिवे उजळून त्यांची पूजा करायची असते. तसेच दिव्याचे तेज आपल्या कुलदीपकाला म्हणजेच मुलांना लाभावे म्हणून दिव्याने ओवाळले जाते. अशा रीतीने आपण आपल्या धर्माची, परंपराची, नीतिमूल्यांची जपवणूक करणे हे गरजेचे आहे. आज आपण जे वागणार आहोत त्याचे अनुकरण उद्याची पिढी करणार आहे. त्यांच्यासमोर योग्य तोच आदर्श ठेवला पाहिजे. शेवटी म्हणतात ना, धर्मो रक्षति रक्षितः, अर्थात जो धर्माचे रक्षण करतो त्याचे रक्षण धर्म करतो. चला तर आपणही धर्मरक्षक बनूया. आपल्या कॅलेंडरमध्ये वर्षात बारा अमावस्या असतात, तर दर महिन्याला एक अमावस्या साजरी केली जाते, ज्याचे स्वतःचे महत्त्व आहे. हा दिवस विशेषतः पूर्वजांना समर्पित आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आषाढ अमावस्या म्हणून ओळखले जाते. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलेले दान आणि धार्मिक कार्यासाठी आषाढ अमावस्या विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी पवित्र नद्या आणि तीर्थस्थळांवर स्नान आणि दान केल्याने अनेक फळे मिळतात. आषाढ महिन्यात येणाऱ्या या अमावस्या दिवशी ध्रुव योग आणि आद्रा नक्षत्राचा मिलाफ होतो. आता या आषाढ अमावस्याची तिथी आणि मुहूर्त काय आहे ते पाहूया. दोन हजार पंचवीस सालची आषाढ अमावस्या पंचवीस जून रोजी साजरी केली जाईल. पंचवीस जून रोजी सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिट वाजता अमावस्येचा शुभ मुहूर्त सुरू होईल, जो दुसऱ्या दिवशी सव्वीस जून रोजी पहाटे चार वाजता संपेल. तिथीनुसार पंचवीस जून रोजी आषाढ अमावस्या साजरी केली जाईल. तर या आषाढ अमावस्येचे महत्त्व काय? तर आषाढ अमावस्येचे महत्त्व म्हणजे ही अमावस्या पूर्वजांच्या पूजेसाठी शुभ मानली गेली. या दिवशी लोक पवित्र स्थळांना भेटी देतात आणि पवित्र जलस्रोतांमध्ये स्नान केल स्नान केल्यानंतर गरीब आणि असहाय्य लोकांना दान करतात.
आषाढ अमावस्येच्या दिवशी लोक विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये सहभागी होतात. असे म्हटले जाते की या दिवशी पूजा करणे खूप फलदायी आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी पूजा करून ब्राह्मण आणि गरजूंना दान केल्याने साधकांचे पूर्वज जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात आणि मोक्ष प्राप्त करतात. अमावस्येला या दानाचे महत्त्व काय आहे? तर आषाढ आषाढ परदान हा का महत्त्वाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटले जाते. हिंदू धर्मांच्या विविध ग्रंथांच्या श्लोकांमध्ये दानाचे महत्त्व सांगितलेले आहे. लोक मनाची शांती, इच्छा पूर्ण करण्यासाठी, पुण्यप्राप्तीसाठी, ग्रहदोषांच्या प्रभावापासून मुक्तता आणि देवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेष दिवशी दान करत असतात. पण दानाचे पुण्य तेव्हाच मिळते जेव्हा दान योग्य व्यक्तीला योग्य वेळी दिले जाते. दान योग्य पद्धतीने आणि खऱ्या मनाने केले जाते. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी दानाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितलेले आहे. गरुड पुराणात म्हटले आहे की दाता दरिद्रा कृपानोर्थयुक्त पुत्रविधेयेन कुजनस्य सेवा परपकारेषु नरस्य मृत्यू प्रजयते दिच्छरितानि पंचम. म्हणजेच तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार दान केले पाहिजे. दान नेहमीच पात्र व्यक्तीला दिले पाहिजे. तुम्हाला दानातून पुण्य मिळू शकते आणि देव देखील अशा लोकांवर प्रसन्न असतो. पण विचार न करता केलेले दान गरिबीचे कारण बनू शकते. म्हणून दान करण्यापूर्वी तुम्ही दान करण्यास पात्र आहात की नाही हे निश्चितपणे तपासा. शास्त्रानुसार व्यक्तीने त्याच्या कमाईच्या दहा टक्के दान केले पाहिजे. दानाचे महत्त्व सांगताना शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की माता पित्रो गुरु मित्रे विनीते चोपकारिणे दीनानाथ विशिष्टेष्टु दत्त तत्संफलम भवेत. म्हणजेच पालक, गुरु, मित्र, सुसंस्कृत लोक, परोपकारी आणि विशेषतः गरीब, असहाय्य, अनाथ लोकांना दिलेले दान यशस्वी होते आणि त्यातून आपल्याला पुण्य मिळवता येते. तर या आषाढ अमावस्येला कोणत्या गोष्टींचे दान केले पाहिजे? तर आषाढ अमावस्येला दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असे म्हटले जाते की या शुभ दिवशी अन्न आणि धान्य दान करणे सर्वोत्तम आहे. आषाढ अमावस्येच्या शुभ प्रसंगी नारायण सेवा संस्थेच्या गरीब, असहाय्य गरीब मुलांना अन्नदान करण्याच्या प्रकल्पात सहकार्य करून पुण्यकार्याचा भाग व्हा. या आषाढ अमावस्येला ब्राह्मण आणि गरीब, असहाय्य गरीब लोकांना दान द्यावे. आषाढ अमावस्येच्या शुभ प्रसंगी अन्न, फळे इत्यादी आपण दान करू शकतो. या आषाढ अमावस्येला जो पूर्वजांचा आदर करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे.
असे मानले जाते की पूर्वजांच्या आत्म्यांना आध्यात्मिक लाभ आणि शांती या दिवशी केलेले दान देतात. आषाढ अमावस्येमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे, श्राद्ध करणे हे खूप शुभ आहे. यावेळी आषाढ अमावस्या वृद्धी योग, वेशी योग आणि गुरु आदित्य योगाच्या भाग्यवान संयोगाशी जुळते. ही आषाढ अमावस्या वृद्धी योग, वेशी योग आणि गुरु आदित्य योग, ज्यामुळे दानधर्म आणि आध्यात्मिक साधनांसाठी हा एक उत्तम काळ बनतो. या व्यतिरिक्त या दिवशी शक्तिशाली गजकेशरी योग देखील तयार होईल, जो याची सकारात्मक ऊर्जा वाढवेल. आषाढ अमावस्येला श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याची शिफारस केली जाते. गरजूंना अन्नदान देखील द्यावे आणि गायी, कावळे, मुंग्या यासारख्या प्राण्यांनाही खाऊ घालावे. या दिवशी ब्राह्मणांना दान करणे देखील अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. या दिवशी तामसिक अन्न म्हणजे मांस, मासे, लसूण, कांदे, अंडी, वाईन, मादक पदार्थ खाणे टाळावे. केस किंवा नखे कापू नयेत आणि झाडूसारख्या वस्तू खरेदी करू नयेत. या सावधगिरी बाळगल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. तर या आषाढ अमावस्येसाठी घरामध्ये तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि त्याच्याजवळ दिवा लावावा. त्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालावी. स्वच्छ वाहत्या पाण्याच्या साठ्यात पाच लाल फुले आणि पाच पेटलेले दिवे व्हायचे. प्रतिकात्मक अर्पण म्हणून कमीत कमी नऊ तरुण मुलींना जेवू घालावे. पितृस्तोत्र, पूर्वजांसाठी प्रार्थना पठण करायची. असे मानले जाते की या कृती आशीर्वाद आणण्यास, पूर्वजांचे अडथळे दूर करण्यास आणि घरात शांती समृद्धी आणण्यास मदत करते. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या, दीप अमावस्या असे म्हणतात. हा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत आहे. घरातील या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजने, लांबण दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेलवात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याचीही पूजा केली जाते.
हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळले जाते. अशा पद्धतीने आपण आषाढ अमावस्या, दीप अमावस्या साजरी करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.